ही निवडणूक बघितली विधानसभेची, ते एक मोठं षडयंत्र रचलं गेलं की कशा पद्धतीने समोरचा उमेदवार बाय मिळेल ह्या पद्धतीने मुंबईपासून इथपर्यंत सर्व विरोधाने, विरोधी पक्षाच्या लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी एक फिल्डिंग लावली आणि आम्हाला कशी उमेदवारी मिळणार नाही यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले गेले. मग आता मी विचारतो बीबी राजेंना, आमच्या उमेदवारांना, ती महाविकास आघाडी उमेदवार होता, तुम्ही आमच्या घरी आलात, सत्कार केला, अर्ज भरला, शेकडो हजारो शिवसैनिक तुमच्या कामात होते. मोठ्या महाराजांच्या वेळी एक आम्ही अशा पद्धतीने उतरलो होतो की मोठ्या महाराजांची निवडणूक होती, पण ती आमची लढाई होती, कारण उद्धव साहेबांनी बसवले ते पडले पाहिजे ह्या भूमिकांनी सर्व शिवसैनिक राबले. का हो? आधी 15 वेळा राजीनामा तुम्ही माघार घेतली, तुम्ही राज्यात मान्य आहे, पण प्रजेला आणि शिवसैनिकाला अधिकार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे आम्हाला का तुम्ही माघार घेतली. आणि माघार घेतल्यानंतर राजू लाटकाची उमेदवारी दिली. राजू लाटकर उमेदवार, तिथं पुन्हा कोण लढलं, कोण राबलं? शिवसैनिकच राबले.